नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ बनवायचा टॉपिक हा तर आपल्या बऱ्याच दिवसाची मेहनत, इतक्या दिवसाची मेहनत आज म्हणजे ही झाली आहे. काय झालं, कष्टाचं फळ मिळ-, मिळालं असं म्हणता येईल आपल्याला. का तर आपल्याला फायनली यूट्यूबचं पेमेंट भेटलेलं आहे आणि किती भेटले हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा. तिथे इंस्टाग्रामला मी व्हिडिओ टाकलाय, त्याच्यामध्ये मी सांगितलंय की मला किती पेमेंट भेटलंय. आता यूट्यूबला पण सांगितलं असतं, पण काय आहे की आजपर्यंत मी कुणाला बघितलंच नाही की यूट्यूबला किती पेमेंट आलं हे आजपर्यंत कुणी सांगितलंच नाही. त्याच्यामुळे जर यूट्यूबचे काय गाईडलाईन वगैरे असतील तर मग ती <laughs> येत ती बी बंद व्हायचं. त्याच्यामुळं इंस्टाग्रामला जाऊन मी सांगितलं व्हिडिओमध्ये, तर तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता की मला पेमेंट किती आलंय. यूट्यूबच्या बाबतीत म्हणाल तर मी चांगलं म्हणजे पुण्यात आल्यापासूनच स्विगी जेव्हापासून करत होतो, झोमॅटो जेव्हापासून करत होतो तेव्हापासून मी यूट्यूबला व्हिडिओ टाकत होतो. पण असं म्हणजे एकदम सिरियस होऊन असं एकदम क्वालिटी कंटेंट असं तसं काय नव्हतं टाकत. जे आपल्या समोर रोज आयुष्यात घडन, कुठं गाडी पंक्चर झाली त्याचाच व्हिडिओ काढून टाकला किंवा असं म्हणजे टाइमपास म्हणून टाकायचो. आणि म्हणजे असंच टाइमपास बऱ्याच दिवस टाकत होतो. फक्त एवढं मनात होतं की बा यूट्यूबवरून लय लोक कमवतेत आणि क्वालिटी कंटेंट दिला तर होऊ शकतं, पण असं मी पण त्या लेवलला जाईन असं वाटलं नव्हतं की बा आपण इतक्या लवकर व्हायरल होऊ, किंवा मला असं वाटलंच नव्हतं की बा लवकर आपल्याला एवढ्या लवकर पेमेंट येईल यूट्यूबचं, पण आलं. आणि म्हणजे <clears throat> विषय सांगायचा आहे तो हा की काय होतं की म्हणजे आता माझा विषय सांगतो तुम्हाला, मी असंच टाइमपास करत करत व्हिडिओ टाकायचो की मला वाटायचं केव्हा तरी होईन व्हायरल, जेव्हा आपण क्वालिटी कंटेंट द्यायला सुरू करू तेव्हा होईन असं व्हायरल. पण विषय काय झाला की असंच गाडी चालवता चालवता हैदराबादला गेलो आणि म्हणलं चला आठवण म्हणून राहीन आपला हा व्हिडिओ. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये मी काय काय क्वालिटी कंटेंट नाही, गाडी चालवता चालवता आपला नॉर्मल व्हिडिओ शूट केला आणि तो म्हणजे आता का लोकांना आवडला ते मला बी सांगता येत नाही, का तर <laughs> त्या व्हिडिओमध्ये आता पाहतो मी काही क्वालिटी नाही काय नाही, फक्त जे माझ्यासोबत घडलं होतं ते मी सांगितलं. आणि तो व्हिडिओ मला वाटतं सत्तर ऐंशी हजाराच्या वर गेलाय, पण तो फर्स्ट टाइम माझा व्हिडिओ व्हायरल गेला. आणि जे लोक यूट्यूबसाठी ट्राय करतायत ना त्यांना पण माझं एक सजेशन राहील की तुम्ही व्हिडिओ टाकत राहणं कंटिन्यू कंपल्सरी आहे. तुम्ही कॉन्स्टंट जरी नाही व्ह्यू आल्या तरी पण कंपल्सरी व्हिडिओ टाकत राहा. काय होतं आता ज्या माझा तो व्हिडिओ व्हायरल व्हायच्या आधी बऱ्याच व्हिडिओला पन्नास व्ह्यू, शंभर व्ह्यू अशा व्ह्यू असायच्या, त्याच्यावर काय व्ह्यू जात नव्हत्या. आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यावर आत्ता त्या व्हिडिओ काही काही व्हिडिओला पाच हजार, सहा हजार, सात हजार, आठ हजार, नऊ हजार, अकरा हजार पर्यंत व्ह्यू येतो शॉर्ट व्ह्यू व्ह्यूला. तर <coughs> म्हणजे एक व्हिडिओ व्हायरल झाला की परत व्हायरल होण्यासाठी टाइम लागत नाही असं म्हणायचंय मला. तर तुम्ही जे लोक आता नवीन ट्राय करतात यूट्यूबला त्यांना, आता मी एवढा मोठा नाही झालो पण पहिलं पेमेंट आलंय म्हणून पहिल्या पेमेंट पर्यंत मी कसा पोहोचलो त्या, ते, त्याचा सल्ला तुम्हाला देतो. का तर मला असं सांगायला कोणीच नव्हतं की बाबा यूट्यूबला हा फॉर्म्युला काम करतो, त्यामुळे मी सांगतो. आणि लॉंग व्हिडिओला काय होतं, आपल्याला लय कॉन्फिडन्स नसतो किंवा माझे जुने व्हिडिओ बघितला असताना तर आता म्हणजे ते बोलून बोलून कॅमेऱ्यात बोलून बोलून एक कॉन्फिडन्स येतो की आपल्याला कॅमेऱ्यात बघून बोलताना. नाहीतर मग सुरुवातीला नवीन नवीन कसं होतं, हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये, असं असं होतं. तर म्हणजे एकदम स्लो स्लो म्हणजे ते आता होतं प्रत्येकासोबतच होतं, कॅमेरासोबत ते कॅमेरा फ्रेंडली कॅमेऱ्यात बोलून बोलूनच होतं. तर असं जर होत असेल तर मी सांगतो एकच व्हिडिओ तुम्ही तीन चार वेळेस शूट करा आणि जोपर्यंत तुम्हाला कॅमेऱ्यात हे येत नाही, कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत शॉर्ट व्हिडिओ टाका. का तर शॉर्ट व्हिडिओ एक मिनिटाचाच असतो आणि त्यासाठी जास्त मेहनत करायची गरज नसते. फक्त आपण ते एकच व्हिडिओ तीन चार वेळेस शूट करायचा आणि त्यातला जो बेस्ट आहे तो टाकून द्यायचा. आणि हे म्हणजे विषय सांगायचा हा कॉन्टेंट पण आपला जबरदस्त असला पाहिजे. म्हणजे आता कसं सांगू मी, समजा आता मी गाडीचं सांगतो तर गाडीच्या बाबतीत शॉर्ट व्हिडिओ मध्ये कुठली घेऊ गोष्ट घेऊ शकता तुम्ही. आता माझी डिझायर गाडी, डिझायर गाडीचं सीएनजीचं टोपण उघडल्याच्या नंतर गाडी चालू होत नाही, तर ही एक एका मिनिटाच्या शॉर्ट मध्ये होऊ शकतं आणि हे सगळ्याच माणसांना माहित नसतं. त्याच्यामुळे ज्या लोकांना माहित नाही ते लोक आपला व्हिडिओ बघणारच आहेत की बाबा सीएनजीचं टोपण उघडल्यावर गाडी चालू होत नाही. आणि ते व्हिडिओ बघितला की तुम्ही काहीतरी जेन्युइन गोष्ट सांगितली, तुमचे फॉलोअर्स वाढणार, सबस्क्रायबर वाढणार आणि सगळ्याच गोष्ट होणार. फक्त खोटी गोष्ट सांगायची नाही. तुम्ही व्हायरल होण्याच्या नादात म्हणजे काही पण असं सांगितले ना की बुवा ते एखाद्या वेळ चालून पण जाईल, पण ते लॉंग टर्म साठी नाही असं वाटतं मला. का तर मी पहिल्यापासून व्हिडिओमध्ये ह्याच्या चांगल्या खा गोष्टी आणि चांगल्या गोष्टी म्हणजे खऱ्या गोष्टी जे माझ्यासोबत घडत आहे मी ॲज it is तसंच सांगितलंय की बुवा त्याच्यामुळे मला आतापर्यंत प्रॉब्लेम आला नाही कुठं कुठल्याच गोष्टीत असं मला वाटतं. मोठ्या व्हिडिओचं काय होतं की बुवा तुम्ही जर त्या व्हिडिओमध्ये इंटरेस्टिंग काहीतरी गोष्ट असेल तरच पब्लिक येऊन बघतं. शॉर्ट व्हिडिओ काय होतं, स्क्रॉल करता करता नकळत आपला व्हिडिओ समोर येऊन जातो. शॉर्ट व्हिडिओला व्हायरल होण्याचं लय सो होण्या व्हायचं लय सोपं आहे. का तर मोठ्या व्हिडिओला म्हणजे मोठ्या व्हिडिओला सुरुवातीला दहा व्ह्यू पन्नास व्ह्यू एवढ्याच येतात, ह्याच्यावर येत नाहीत. पण जर मोठ्या व्हिडिओला हजार व्ह्यू येत असतील तर सुरुवातीच्या काळात बरं का, तर ती फार मोठी गोष्ट आहे. का तर हजार लोकांनी आपला व्हिडिओ सुरुवातीच्या काळात बघणं, सुरुवातीच्या काळात म्हणजे ज्या वेळेस आपण पहिले तीन चारच व्हिडिओ टाकलेले असते त्यावेळेस म्हणतोय मी, का तर त्यावेळेस व्हायरल होतच नाही, तुम्ही किती बी बाहेर टाका, त्याच्यामुळं यूट्यूब सजेशनच करीत नाही लोकांना. आणि मी आजपर्यंत असं कधी के- केलं नाही की बा दुसऱ्याच्या मित्राचा मोबाईल मधून माझा मोबाईल व्हिडिओ बघितला, त्याला सबस्क्राईब केलं. माझे आजपर्यंत जेवढे पण सबस्क्रायबर आहेत तेवढे सगळे जेन्युइन सबस्क्रायबर आहेत, म्हणजे अं, लोकांनी सबस्क्राईब केलं. मी आजपर्यंत एका पण मित्राच्या मी अं, माझा तो व्हिडिओ दोन तीन व्हायरल होस तर कोणालाच सांगितलं नव्हतं, मित्रांना सांगितलं नव्हतं आणि घरच्यांना पण सांगितलं नव्हतं की बुवा मी यूट्यूब साठी ट्राय करतोय. त्याच्यामुळं म्हणजे आता लोक नाव ठेवणारे असते, तुम्हाला माहिती आहे, मला तर लय नाव ठेवायचे की बुवा अं, येड लागलंय त्याला, मोबाईल बघतो. आता तुम्हाला काय सांगू, थांबा थोड्या वेळात सांगतो. सुरुवातीच्या काळात शॉर्टच टाका तुम्ही आणि ज्यावेळेस तुम्हाला शॉर्ट टाकायला कॉन्फिडन्स येईल तर तेव्हा मोठा व्हिडिओ टाका. आणि मोठा व्हिडिओ पण अं, एकदा व्हायरल होस तर तुम्ही फक्त क्वालिटी कंटेंट द्या की बुवा ज्या व्हिडिओ बघितले बघ बघितल्याच्या नंतर बघणाऱ्याला काहीतरी फायदा होईल त्याला. म्हणजे समजा अशी काहीतरी तुम्ही टेक्निक सांगताय की बुवा असं काहीतरी अं, कुठल्या बी गोष्टीत म्हणा की बुवा जो बघणाऱ्याला बघ तो व्हिडिओ बघून फायदा झाला. नाहीतर एकदा व्हायरल झाला ना, तुम्ही काय बी सांगितलं ना, मी आता आंघोळ करायला चाललो ना, आता मी जेवण केलंय, तर तरी बी ते व्हायरल होतं. आता पण ज्यावेळेस सुरुवातीला क्वालिटी कंटेंट देणं गरजेचं आहे किंवा बघणाऱ्या व्हिडिओला बघणारा माणूस किंवा त्याला त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला पाहिजे की हा काहीतरी इम्पॉर्टंट गोष्ट सांगतोय. नाहीतर आता तुम्ही बघा की आता मला वाटत कधी कधी व्हिडिओ बनवताना वाटायचं की बाबा पाचशे व्हिडिओ लोक बघायचे नाही तर ते मग तीन चार हजार व्ह्यू येतात त्याला. असं म्हणजे आता व्लॉग मी अं, सगळ्याच व्लॉग मध्ये काय सगळ्याच असं फार अं, म्हणजे इम्पॉर्टंट नाही टाकत, फक्त मी असं सांगतो आज इकडे चाललोय, आज इतका धंदा झाला, आणि त्याच व्हिडिओला मोकार दोन हजार अडीच हजार तीन हजार व्ह्यू येतात, जे की मला अपेक्षा पण नसते की बुवा मी ह्या व्हिडिओमध्ये काही इम्पॉर्टंट गोष्ट सांगितलीच नाही. फक्त माझा मला म्हणायचा हेतू हा आहे की अं, जेव्हा अं, म्हणजे इ- एकदा व्हायरल झालं की ते मग तुम्ही काय बी टाका असा विषय राहतो. आता मला वाटतंय की बाबा माझा हा व्हिडिओ जर व्हायरल व्हायच्या अगोदर जर मी अं, असे ब्लॉग बनवून टाकले असते तर नसते झाले कदाचित. एक एक माझा व्हिडिओ व्हायरल गेला त्याच्यामुळं अं, हे झालं, म्हणजे हे हे बघ, आता मी जो नॉर्मल ब्लॉग बनवतो ते व्हायरल होत आहेत. आणि मी आता हेच ब्लॉग मी अं, ह्याला फेसबुकला पण तसेच टाकतो, तर यू फेसबुकला तीन व्ह्यू चार व्ह्यू हे जिथं युट्यूबला हजार दहा हजार व्ह्यू येत आहेत ते फेसबुकला तीन व्ह्यू चार व्ह्यूच्या वर जात नाहीत. असं प्रत्येकात सोबतच होतं. त्याच्यामुळे तुम्ही कॉन्स्टंट व्हिडिओ बनव बनवणं कंपल्सरी आहे की बुवा तुम्ही व्ह्यू येऊ नाही व्ह्यू कंपल्सरी आहे. आणि यूट्यूबला तरी बी तुम्हाला मी सांगतो की बुवा किती आले असते, अं, दोन गाडीचे टायर येते ना, एवढे पैसे आलेत मला, एवढं सांगतो की बुवा मग बऱ्यापैकी आले तर मला असं यात कष्ट काय वाटत नाही. आणि म्हणजे का सांगायचं की बुवा आता आपण गाडीमध्ये जेवढं कष्ट करतो किंवा कष्ट म्हणतात कशाला, हे यूट्यूबच्या म्हणजे आता गाडीत जेवढं कष्ट आहे तेवढं एवढे यूट्यूबला व्हिडिओ बनवाय काही कष्ट नसतं का तर फक्त शूटिंग करायची आणि एडिटिंग. जर तुम्ही एकदा एकदा समजल्या ना गोष्टी की आपण पंधरा ते वीस मिनिटात व्हिडिओ कमी एडिट करून हे करीत असतो. आता मला काय एडिट करायची पण जास्त भानगड पडत नाही का तर मी जेवढा बोलायचे तेवढं असं म्हणजे कॉन्स्टंट बोलतो आणि जेवढं लागत नाही तेवढं कट करून टाकतो. त्याच्यामुळे म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये जास्त एडिटिंगच्या भानगडी बी नसतात की बा मी म्युझिक बी टाकीत नाही. आणि म्युझिकचा बी विषय आहे की तो मी काय होतं मी काय व्हायचो की हा व्हिडिओ हे व्हिडिओ टाकायच्या अगोदर माझं पाय खूप पहिल्यापासून नियोजन होतं की यूट्यूबला काहीतरी करायचंय, पण माझ्याकडे त्यावेळेस क्वालिटी कंटेंट बी नव्हता काय टाकायचं. आणि हे असंच मी एक दोन व्हिडिओ बनवलं होतं गावाकडंच म्हशी वळताना, तर त्याला मी म्युझिक टाकलं होतं, असंच नॉन कॉपीराईट साईडवरूनच घेतलं होतं, तर त्याला दहा व्ह्यू सुद्धा नव्हते आल्या पण कॉपीराईट आलं होतं. त्याच्यामुळं मग मी लोक बोलतात मला ह्या साईडला भेटतो नॉन कॉपीराईट सॉन्ग, पण त्याची मला कॉपीराईट यायची भीती वाटते, त्याच्यामुळं मी म्युझिक टाकीत नाही. म्युझिक जर टाकलं तर अजून सुद्धा आमचा व्हिडिओ इम्प्रेसिव्ह होऊ शकतो, पण मला ती कॉपीराईट यायची खूप भीती वाटते. जर माझ्यापेक्षा जर खूप मोठ्या युट्यूबर सोबत मी कधी भेटलो तर त्यांना मी नक्की विचारेन का बाबा कुठून घेता तुम्ही आणि कसं काय असतं नियोजन. पण आतापर्यंत आम्ही यूट्यूब मोठ्या यूट्यूब ह्याला कोणी भेटलोच नाही, त्याच्यामुळं आता सध्या हाय चालू आहे तसंच चालू आहे. विषय राहिला व्हायरल व्हायचा, तर शॉर्ट व्हिडिओ व्हायरल होतात. व्हायरल होतात म्हणजे हजार, दीड हजार, दोन हजार व्ह्यू आल्या सुरुवातीला तेवढाच येतात आणि कधी कधी तीनशे चारशे असे येतातच का तर मोठ्या व्हिडिओ कदा कधी कधी दहा व्ह्यू वीस व्ह्यूवरच थांबवतो. पण शॉर्ट व्हिडिओ जर तुम्ही काहीतरी त्याच्यात गोष्ट काही पण सांगा तुम्ही की नॉर्मल काही गोष्टी सांगा, कमीत कमी दोनशे तीनशे अडीचशे व्ह्यू येतात. आणि सुरुवातीला मी पण असं एक एक सबस्क्रायबर मोजायचो, आठ दिवसातून एखादा वाढला, दोन दिवसातून एखादा वाढला असं मोजायचो. तर सुरुवातीला ते दिवस पण मी बघितलेले आहेत, पण असं लय नाराज होऊन चालायचं नाही आणि त्याच कॉन्फिडन्सनी परत व्हिडिओ बनवत चालायचं. आणि मागच्या व्हिडिओपेक्षा आपला पुढचा येणारा व्हिडिओ चांगला असला पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि त्याच्यामुळं जर तुमच्याकडं बऱ्यापैकी जर व्हिडिओ असतील तर एकामागं एकच असं टाकीत नका चलू, असं दोन दिवसाचा मध्ये गॅप द्या किंवा आठ दिवसाचा गॅप द्या. जर तुम्हाला जर टॉपिक सुचत नसेल कोणत्या व्हिडिओमध्ये वर व्हिडिओ बनवा आपण, तर आता आता माझे सुद्धा काय आहेत, तीन व्हिडिओ मी बनवून ठेवलेले आहेत, पण मी आता तुम्हाला माहित असेल माझे रोजचे रोज व्हिडिओ येत नाहीत का तर समजा एखाद्या वेळेस असं झालं की आपल्याकडे टॉपिक नाही बनवायला, तर आपलं आपण असं का असं नको व्हायला की बुवा कमी पडावं. असं बऱ्याच लोकांसोबत होतं की बुवा त्यांच्याकडे आधी सुरुवातीला तीन चार व्हिडिओचा टॉपिक असतो, परत टॉपिक सुचत नाही. तर त्याच्यामुळं मला दोन दोन दिवसाचा गॅप देतो मी मध्ये, त्याच्यामुळं असं चालता चालताच काही तरी टॉपिक सुचतो, तो मी डोक्यात ठेवतो आणि ज्या दिवशी व्हिडिओ बनवेल त्या दिवशी त्यात बोलून दाखवतो, असं होतं. त्याच्यामुळं मग मला माझा व्हिडिओ तुम्ही तुम्ही बघितला असेल रोज दिसाड दिसाड येतो, तो त्याला तेच कारण आहे की बुवा रोज जर मी व्हिडिओ बनवू पण शकतो, पण प्रत्येकच व्हिडिओत मी त्याच त्याच गोष्टी रिपीट करायचं टाळतो. आणि <clears throat> ठीक आहे, ते तोच विषय राहतो की बुवा काय म्हणत होतो तुम्ही, हा तुमच्याकडे जर जर जास्त व्हिडिओचा स्टॉक असेल तर एखाद्या सगळ्यांना का टाकू दोन व्हिडिओ दोन दिवसाचा गॅप मध्ये असं गॅप देत चला, किंवा जेणेकरून आपल्याला कॉन्टेंटची कमतरता जाणवत नाही. का तर आपल्याला इथून पुढे व्हिडिओज टाकायचे असं होतं. जर तुम्हाला वाटतंय की बुवा तुमच्याकडे जास्तच व्हिडिओ झालेत तर एखाद दिवस तुम्ही डबल व्हिडिओ टाका, किंवा म्हणजे डबल व्हिडिओ म्हणजे दर दिवशीच व्हिडिओ टाका. पण असं जर तुम्ही रो दिवसातून दोन व्हिडिओ तीन व्हिडिओ असं जर तुम्ही टाकीता, नवीन नवीन असं होतं की बुवा तुम्ही दोन चार व्हिडिओ बनवून ठेवतात आणि टाकतात एका दिवसातच, तर जरी तुम्ही दहा व्ह्यू आल्या तरी आज आठ वाजता व्ह्यू आला व्हिडिओ टाकला ना, आता मी आज टाकला मग परवा दिवशी टाकीत असतो, परवा दिवशी टाकलं मग अजून तीन दिवसांनी असं टाकीतो, म्हणजे किती बी व्ह्यू येऊ द्या त्यात मी त्याच्याकडे बघतच नाही. का तर सुरुवातीला व्ह्यू येत नाहीत, ही कुठल्या पण प्लॅटफॉर्मला आहे ती सिस्टीम की बाबा फेसबुकला आता माझे हे हेच व्हिडिओ मी फेसबुकला टाकतो तरी पण व्ह्यू येत नाहीत, पण तिथं पण येऊ शकतं. आता मी तिथं एवढं ॲक्टिव्ह नाही का तर मला ती फेसबुकचं कळतच नाही ती कसं टाकायचं आणि काय त्याला, म्हणजे आपलं फ्रेंड पेज वेगळं असतं आणि ते फो इंस्टाग्रामचं पेज वेगळं असतं, ते मला काय कळत नाही एवढं. कळत नाही म्हणजे कळन तसं, पण मी एवढ्या डिटेलमध्ये बोटं नाही घातली त्याच्यात, का तर मला वेळच भेटत नाही खरं म्हणजे. <clears throat> बऱ्याच लोकांचे फोन सुद्धा येतात, मी फोन पण उचलत नाही आणि इंस्टाग्रामला बरेच मेसेज आहेत ते पण बघत नाही, का तर गाडी चालवण्याच्या नादात आणि एडिटिंग वगैरे करण्याच्या नादात वेळ कवा निघून जातो काही कळतच नाही. झोपल्याच्या नंतर पाच मिनिटात मला झोप लागते, फुल बिजी आयुष्य झालंय. पण त्याचा आनंद आहे का तर आज तीन वर्षापूर्वी मी म्हशी वळायला जात होतो आणि त्यावेळेस मी जे स्वप्न डोळ्यात ठेवून पुण्यात आलो होतो त्याच ठिकाणी मी आज आहे. मला काहीच माहित नव्हतं सिग्नल काय असतो, नो पार्किंग काय असतं, <laughs> म्हणजे फक्त आमच्यासाठी आता गाडी चालवतो हे एक स्वप्नच होतं. का तर आमच्या आमच्याकडे टू व्हीलर सुद्धा कोण देत नव्हतं. आज फोर व्हीलर घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हिंडतोय आणि भविष्यात जे मी स्वप्न बघतोय उगाच पैन लावित नाही की बुवा इनोवा क्रिस्टा घेणार काय होणार. माझ्या डोक्यात फार मोठे मोठे प्लॅन आहेत, फक्त ते योग्य वेळेला आता माझ्या आतापर्यंत जे विचार केला होता मी त्या स्टेपनी राईट बरोबर त्यावेळेस मी माझ्या हे डोक्यातच होतं की बा मी जेव्हा म्हशी वळायचो त्यावेळेसच मला ही आजचा हा दिवस आठवत होता की मी असं एक दिवस व्हिडिओ बनवित असेन आणि आज बनवतोयच. पण आता भविष्यात आता सांगून ती चुकी होईल आमची, पण भविष्यात आमचे अजून बरेच मोठे मोठे प्लॅन येतं आणि त्या पावलावर पाऊल एक एक स्टेप वाढवत वाढवत आम्ही त्या ठिकाणी जाऊ असं मला वाटतंय. का तर आता म्हणजे बऱ्यापैकी कॉन्फिडन्स आलाय मला. ज्यावेळेस पुण्यात येत नव्हतं, काहीच माहित नव्हतं, तरी आम्ही पुण्यात सर्वाईव्ह करू शकलो. त्याच्यावरून बऱ्यापैकी गोष्टी शिकलो, चांगल्या गोष्टी शिकलो, वाईट गोष्टी पण शिकलो, बरेच चांगले वाईट अनुभव पण आले. आणि हेच चांगले वाईट अनुभव मी तुमच्यासोबत पण शेअर करत असतो. पण इथून मागे ज्या गोष्टी आमच्या सोबत घडल्यात त्या गोष्टी फार इंटरेस्टिंग आहेत, त्या सुद्धा मी एखाद्या दिवशी सांगन. <laughs> म्हणजे वाईट गोष्टी जास्त घडल्या आमच्या आमच्या सोबत आतापर्यंत. का तर पुण्यात आल्यावर मला काहीच माहित नव्हतं ना, आम्हाला कुणीच मदत केली नाही की बाबा पुण्यात हे असं असतं, मला काहीच माहित नव्हतं. गाडीचा फास्टॅग रिचार्ज कसा करायचा, हँडब्रेक कसा काढायचा गाडीचा, काही माहित नव्हतं काहीच. गाडी चालवायला आम्ही असं म्हणजे एव्हरेस्टवाल्यांची शिकलो. त्याच्यामुळं आता आता सांगायला काय वाटत नाही का तर आता जेवढं आहे तेवढं स्वतःच्या जीवावर आहे. त्यामुळं मला असं कोणी म्हणत नाही बुवा मी दोन दिवस जरी सुट्टी आणली तरी बुवा तू सुट्टी का घेतो असं कोण म्हणत नाही. का तर आम्हाला म्हणजे सगळं मी गावाकडं आल्यापासून मी एकटा तयार झालोय आतापर्यंत. आणि इथून पुढं बी आता कुठं जरी गे भारताच्या कोपऱ्यात कुठं जरी गेलो तरी आता कोणाच्या गरजेचे हे नाही, काय गरज नाही असं म्हणायला काय अडचण नाही. जे लोक हे यूट्यूबला व्हिडिओ बनवतो म्हणून बदनामीचा विचार करतात तर त्या बदनामीला मी तुम्हाला सांगतो की सुरुवातीला जोपर्यंत व्हायरल होत नाही आपण किंवा जोपर्यंत ट्रेंडिंगला येत नाही तोपर्यंत कोणाला सांगूच नका की बुवा आपण असं व्हिडिओ बनवतो. मी जवळजवळ आता मी लय बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवत होतो. माझ्या घरच्यांना सुद्धा सांगितलं, कोणालाच नाही सांगितलं की बुवा मी यूट्यूबला असे कुठाने करतोय. आणि घरचे तर गाव माझ्या गावाकडले लोक किंवा घरचे सुद्धा बरेच म्हणायचे किंवा भाऊला याड लागलंय, डोक्यावर पडलाय त्यो. घरचे म्हणले आम्ही सोडून दिलाय त्याला, काय करायचं ते करा, काय करायचं ते करा. म्हणजे थोडक्यात मलाच म्हणायचे अरे तुझं लय काय खरं नाही का, ते मोबाईल दुसरीकडे ठेवू. मी सुद्धा जेवताना मोबाईल वडील आले असं खिशात ठेवायचं, वडील गेले की लगेच बाहेर काढायचो. मोबाईलचं मला लय वेड आहे आणि गाण्याचं बी लय वेड आहे, त्याच्यामुळं आता तुम्ही भावना समजून घ्या. पण आता हे प्रत्येकालाच असतं. मी पबजी खेळायचो, शेजारी पाजारी येऊन म्हणायचे अरे त्याला याड लागलेला का, मोबाईल त्याचा गडे घेऊन टाक, त्याला देऊ नको मोबाईल असे म्हणायचे. पण आता कसं आहे, आता सगळ्यांची बोलती बंद होईल का तर मी मी तेव्हा सांगितलं होतं सगळ्यांना की एक दिवस असं येईन की मोबाईल मधूनच पैसे कमवून दाखवीन आणि मोबाईल मधूनच पैसे कमवले आज. आणि उद्या मला वाटतं की आमची ओळख बी मोबाईलमुळेच होऊ शकते का तर यूट्यूब हे मोबाईलचंच हे आहे काय म्हणजे मोबाईलमुळेच आहे थोडक्यात असं वाटतंय मला.
अजून एक गोष्ट की यूट्यूबचे व्हिडिओ बनवताना मला असं वाटतं की तुम्हाला निर्लज्ज व्हावं लागतं, लाज ठेवावं लागत नाही का. तर अजून पण तुम्ही जर लोकांसमोर असा व्हिडिओ काढला तर लोक तुमच्याकडे बघत आहेत. मी असा निर्लज्ज, कोणी बी काही बी म्हणा मला, मी का मला काही फरकच पडत नाही. त्याच्यामुळं म्हणजे काय विषयच नाही की बा तुम्ही तुम्ही बघितलं असेल मी केळ खाताना बी असं खातो, असं फार तोंड वाकडं करून, किंवा असं खजूर खाताना बी असं फार तोंड वाशितो. तर ते, ते, ते करणं गरजेचं आहे का. तर ते- त्याच्यामुळे तुमच्यात एक युनिकनेस ही येते. जर तुम्ही लोकांसाठी जनरल लोकांसारखंच करता तर तुमच्यात नवीन काय नसतं. आता म्हणजे थोडक्यात सांगायचं हेतू हा की बा तुम्ही काहीतरी वेगळंच केलं पाहिजे. तुम्ही जर आता अं, माझे हे यूज ओला उबेरच्या रिलेटेड कितीतरी लोक पुण्यात व्हिडिओ बनवते, पण असं म्हणजे दोन तीन लोकांचे म्हणजे अं, आता तो श्रीकांत सुद्धा कधी व्हिडिओ कधीपासून व्हिडिओ बनवत होता, तर अं, आता माझे व्हिडिओ इतक्या लवकर सबस्क्रायबर वाढत गेले की आता म्हणजे जवळजवळ त्याच्या चॅनलला गाठत आलोय. तर बघा ना, म्हणजे काहीतरी युनिक असल्याशिवाय तर असं हे नाही ना झालं. आता तो पण त्याच टॉपिकवर व्हिडिओ बनवतो आणि मी पण तोच त्याच टॉपिकवर व्हिडिओ बनवतो. उलट माझे व्हिडिओ त्यापेक्षा ते आपलं त्याचे व्हिडिओ माझ्यापेक्षाच हे इन्फॉर्मेटिव्ह असतात की बा ते, ते मुंबईला सारखं कंटिन्यू जात होता, तरी पण काय विषय काय होतो की बुवा तुमचं काहीतरी युनिकनेस, कुठं कॉमेडी, कुठं काय, अशा ह्या गोष्टी फार इम्पॉर्टंट असतात. फक्त म्हणजे तुम्ही आता बोर नाही झालं पाहिजे ऑडियन्सला तुमच्या, ही गोष्ट ध्यानात ठेवायची, हे सांगायचे. आणि राहिला गोष्ट निगेटिव्ह कमेंटचा, तर विषय काय आहे की निगेटिव्ह गोष्टी प्रत्येक क्षेत्रात असतात. तुम्ही कुठल्या पण क्षेत्रात जा, आजपर्यंत आम्ही म्हणजे बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी सहन केल्या, त्याच्यामुळं ह्या निगेटिव्ह गोष्टीचा काय फरकच पडत नाही. निगेटिव्ह कमेंट आले की मी दुसऱ्या सेकंदाला लगेच डिलीट करत असतो. फक्त त्यांनी कमेंट करणाऱ्याला आणि मलाच माहित असता असली कमेंट आली, तिसऱ्या माणसाला माहित सुद्धा होत नाही की बुवा असली कमेंट आली होती. त्याच्यामुळे लगेच ते ऑटोमॅटिक डिलीट होते, ऑटोमॅटिक नाही मीच करतो पण लगेच डिलीट करत असतो. आणि त्याचा काय विषय बी नसतो की बुवा अं, म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांना निगेटिव्ह कमेंट येतात, असं एक पण क्षेत्र नाही जिथं निगेटिव्ह लोक नसतातच. आणि निगेटिव्ह कमेंट असतात फक्त दहा मधून एखादी कमेंट निगेटिव्ह असते, आणि त्याला बी काय म्हणजे थोडक्यात आज तु- तुम्ही समजून घेता ना. आता ओला उबेरच्या बाबतीत सुद्धा अं, आपल्याला माहिती कस्टमर आपण किती बी चांगली सर्व्हिस दिली तरी काही काही आपल्याला रेटिंग कमी देतात. त्याच्यामुळं निगेटिव्ह कमेंटच्या बाबतीत एवढं सिरियस व्हायचं नाही किंवा आणि हे करायचं नाही, काय म्हणायचे व्हिडिओमध्ये त्याचा हे पण येऊन द्यायचा नाही. म्हणजे काय आपला म्हणजे अं, एखादी कमेंट आली तर ती ती तिथून तिकडेच निघली पाहिजे. माझे तर दहा पंधरा मिनिटं ती लक्षात राहते, परत तर लक्षात सुद्धा राहत नाही की बा अशी अशी कमेंट आली.
जे लोक गावाकडून किंवा असे जे अजून आता आता मी माझ्यावरून सांगतो की मी गावाकडे असताना फक्त गुराकडे जायचो. बारावी झाल्यावर हे म्हणजे गुराकडे जायचो, ट्रॅक्टरवर जायचो आणि झोपून राहायचो. आलंय टेन्शन यायचं मला की बा, पण मला ठरवलं होतं मी काय करायचं, त्याच्यामुळं मी होतो. पण मला पुण्यात साथ देणार कोण नव्हतं की बा पुण्यात आणणार कोण नव्हतं. पण मी आलो, ती कसं आलो ती नंतर सांगायला, नाही इंटरेस्टिंग स्टोरी आहे. तर पण हे सांगायचंय, काय सांगायचंय, काय सांगायचं होतं माझ्या लक्षात बी नाही. हा, सुरुवात करताना तुम्ही पैशाकडं नाही बघितलं पाहिजे, तुम्ही अनुभवाचेच पैसे दे देताय असं समजलं पाहिजे. का तर माझा पुण्यात आल्या आल्या पहिले दोन महिने जेवणावर आणि खाण्यावरच गेले ते अख्खे काम करून, जेवायला आणि खायलाच मला पैसे पुरले नव्हते. तर या गोष्टी तुम्ही जाणीव ठेवल्या पाहिजेत की ब नवीन नवीन आपल्याला ज्यावेळेस ज्यावेळेस कोणाचा आधार नसतो त्यावेळेस आपल्याला फार मोठं हे म्हणजे सगळ्या गोष्टीला आपल्याला तोंड द्यावं लागतं. मला जेवायला आणि राहायला पैसे पुरले नव्हते. तर ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला फेस करावं लागतात. आणि असं जर तुम्हाला मायावानी सुरुवात करायची असेल तर मी सुरुवात स्विगी झोमॅटोमधून केलती. तर स्विगी झोमॅटोबद्दल तुम्ही सर्च करू शकता, ज्यामध्ये फक्त टू व्हीलर लागते, लायसन लागतं आणि पुण्यात जर ओळखीचं कोणी असलं तर ठीक आहे, काय अडचण नाही. पण आता पुण्यात जर तुमचं कोणी येत नसेल तर त्यासाठी काय काय स्टेप आहेत का तर गाव नव्वद टक्के लोक गावाकडून येतात आणि पुण्यात कसं काय करायचं, पी एम टी काय असतील, कुठं काय असतं, ती काहीच मिळ नसतो, जसं की मला नव्हता. त्याच्यामुळं काय काय अडचणी येतात ते मला चांगलं माहिती आहे. तर तुम्ही जर असं सुरुवात करू करायची हे असतात का तर स्विगी झोमॅटो आता म्हणजे ओला उबेर हे ह्या पिळवणी करतायत कंपन्या, पण आपल्याला ह्या कंपन्यांमध्ये काम करण्याचा फायदा काय होतो की ह्या ह्याच्यामध्ये आपला कोण मालक नसतो. आपल्याला मनात मनीन तवा आपल्याला हे चालू करता येतं आणि मनीन तवा बंद करता येतं, पाहिजे तेव्हा सुट्टी. त्याच्यामुळं एक अनुभव येऊन जातो की बाबा पुणे कसं आहे, पुणे नेमकं काय आहे, किंवा सिटीमध्ये सिटीची लाईफ कशी असते ही कळतं. आणि ते आता हे कळाल्यामुळं आता माझे गावाकडले लोक काय काय दहा दहा पंधरा पंधरा वर्ष पुण्यात आहेत जॉबला, पण त्यांचं काय ते आयुष्य तेवढंच, घर ते ऑफिस, ऑफिस ते घर. आता मला मुंबईची आणि पुण्याची एवढी माहिती आहे की जेवढी चांगल्या चांगल्या माणसाला होत नाही अशी माहिती आहे. का तर हे मी फिरताय कंटिन्यू तर माहिती होणारच. आणि आता म्हणजे पुण्यात मी कुठल्या बीट कोपऱ्याला जाऊन द्या, मेना मॅप लावता कुडाली कुठं जातो, एवढी माहिती चांगल्यापैकी झालेली. मी अनुभवाचेच पैसे देत आहे असं का म्हटलं हे लक्षात घ्या की बुवा माझ्यासोबत जी गोष्ट मी पहिल्या वेळेस करतो त्यावेळेस ती गोष्ट मी फेलच झालेलो आहे. म्हणजे फेल म्हणजे ती थोडक्यात काहीतरी चूक झाली माझ्याकडून असं म्हणजे चूक म्हणजे ती आपल्याला प्रॉपर गोष्ट माहीत नसल्या. आता समजा एव्हरेस्ट ओल्यांची गाडी, त्यांच्यात मी काही कमवलो नाही, पण गाडी चार चाकीचा इतका अनुभव आला किंवा माझी ज्यावेळेस मी गाडी घेतली त्यावेळेस दुसऱ्या दिवशी चालू केली ती, असं होतं. किंवा इकडं हा कर्नाटकला गेलो बा, ते आपलं त्याला हैदराबादला गेलो त्यावेळेस त्या पोलिसाला पैसे दे, पोलिसाला पैसे देणे हे माझ्या हिशोबातच बसत नाही का तर सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवणे हे माझ्या हिशोबात बसणं बसतं का तर म्हणजे तेच बरोबर आहे का तर आपल्याला म्हणजे तसले दोन नंबर धंदे करायचेच नाहीत की बुवा दोन नंबर जर पैसा कमवायचा असता तर किती पण कमवला असता. आणि बऱ्याच गोष्टी प पहिल्या वेळेस पुणे एअरपोर्टला गेलतो त्यावेळेस <laughs> माहीतच नाही खाली पिकअप करायचं, लगेच आला अडकीत घेऊन लगेच, म्हणजे पहिल्या वेळेस अशा अडचणी येतात त्या प्रत्येकाला हे अटॅचच करावं लागतात आणि त्या स ते आपलं सहन करावंच लागतात आणि सहन करूनच आपण स्ट्रॉंग बनतो का तर त्या चुकी आपण आता परत कधी करू शकत नाही. बऱ्याच लोक मोठ्या मोठ्या पैसे देऊन एखाद्याला फसतात, परत रिटर्न पैसे भेटत नाही. तसं आम्ही बी फसलो, पाचशे हजार रुपये दिले तर लोकांना, पण त्यांनी रिटर्न नाही दिले. आता पाचशे हजारावर आम्हाला तो अनुभव आलाय की बाबा पैसे लोक पाचशे हजारासाठी इतके बदलतात. आता आम्ही अशा मोठ्या रक्कम रक्कम चुकून सुद्धा कोणाला देणार नाहीत. ह्या गोष्टी जर पाचशे हजार आमचे कधी गेले नसते, असे कोणी बुडवले नसते, तर आम्ही अजून पण असं कोणी दहा हजार मागितले की लगेच खास कोणी काढून दिले असते. तर त्या गोष्टी झाल्या हे माझ्यासाठी एक चांगली म्हणजे प्लस पॉईंटच आहे का तर त्या गोष्टी आता परत होणार नाही याची काळजी आम्ही घेतो का तर म्हणजे आता म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी झाल्यात की बुवा ज्या निगेटिव्ह पॉईंट निगेटिव्हली असतात ज्या, पण त्यातून एक शिकायला भेटतं की अशा गोष्टी परत करायच्या नाहीत का तर आता तुम्ही समज समजला असता. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्ही यूट्यूब करा किंवा कुठलाही बिझनेस करा त्याबद्दल तुम्हाला आवड असणे गरजेचं आहे. मला गाडीचं वेड आहे गाडी चालवण्याबाबत. मी डे नाईट तीन दिवस ट्रॅक्टर चालवायचो, जे सी बी पण बऱ्याच दिवस गेलो शिकायला, बऱ्याच एवढी नाही जमत परफेक्ट, पण जे सी बी पण जमते मला. आणि हे चार चाकीचा वेड आहे म्हटलं तरी काय अडचण नाही. आमच्या घरी लहानपणी कधी असताना पाहुणे यायचे कधी यायचे तर ते त्यांना आता कसं असतं, ज्या माणसाकडे चार चाकी नसते त्याच्या त्याला त्याची ओढ असते. आणि मला तर जरा जास्तच वेड होता गाडीच्या बद्दल. तर एखादा पाहुणा आला की ते काचावर ते उन्हातच गाडी लावलेली असायची, तर ते आला की मी त्याच्या गाडीत जाऊन बसायचो मोकादन करत की बुवा गाडी असणे आमच्यासाठी एवढी म्हणजे एकदम नेक्स्ट स्टेप वेड होतं. तर तेव्हापासून मला गाडीची ओढ आहे आणि अजूनपर्यंत तसंच आहे की बुवा गाडी म्हणजे सगळं आता काय नाही भेटलं तरी जमत, पण गाडी पाहिजे असं वाटतं की बुवा गाडीत असल्या आल्यापासून मला दुखणं पण कधी आलं नाही, कधी काय नाही. दीड दीड वर्ष झालं मी गाडी जास्त झालं पण दीड वर्ष झालं गाडी घेतलेली. गाडी घेतल्यापासून मला दुखणं सुद्धा नाही आलं ना. आधी मी मस्त गावाकडे होतो खाऊन पिऊन, तरी बी आठवड्यातून तीन बारे आधा आजारी पडायचो. पण आता म्हणजे एक आवड आवडीच्या क्षेत्रात आलो असं वाटतं वाटतं मला की बुवा आम्हाला आयुष्यात जे पाहिजे होतं ते भेटलं. का तर मला लय पहिल्यापासूनच असं वाटायचं की गाडी असावं आणि गाडी आहे आणि ती बी स्विफ्टच आहे, जे की बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं. त्याच्यामुळे मला गाडी चालवायला असं काय वाटत नाही किंवा इंटरसिटी ट्रिप घेऊन मी कुठं बी जातो, पैशाचा लय विचार करीत नाही. का तर हायवेला गाडी चालवायला मजाला आम्हाला एवढी येते की बापच नाही की बुवा <laughs> आवडच असते एका. आम्ही गाडी चालवायला आता नागपूरला जाऊन आलो. <laughs> नागपूरचा व्हिडिओ मी शूट केलाय, टाकीन आज उद्या कधीतरी टाइम भेटेन तेव्हा. तर म्हणजे आवड पाहिजे आणि त्या आवडीमुळं पैसे पण होतात आपले. की बुवा आता मी सर्व्हिस एक नंबर देत असतो आणि बऱ्याच लोकांना वाटतं की बुवा मी कस्टमरच्या बाबतीत जर क कधी बी निगेटिव्ह व्हिडिओ टाकतो तर माझं लयच परफॉर्मन्स खराब आहे काय नो, मी काय माझ्या कस्टमरला त्रासच देत असेल तर तसं नाही मित्रांनो, मी प्रॉपर सर्व्हिस देतो. तुम्हाला दाखवतो मी माझी रेटिंग. हो, चार सत्त्याण्णव सत्त्याण्णवची रेटिंग आहे माझी. म्हणजे चार सत्त्याण्णव रेटिंग बघून तुम्हाला समजलं असेल मी कसा परफॉर्मन्स देतो. तर असं नाही मित्रांनो, पण कसं आहे दहा मधून एखादं कस्टमर असं दलिंदर भेटतं की त्याला असं वाटतं आयला ह्याला लाथानी तोडवलं पाहिजे. का तर समज कॉमन सेन्स नाही, म्हणजे सेन्सच नाही कुठल्या गोष्टीत, तू काय बोलतो तुला तरी कळतंय का असं. म्हणजे तुम्ही भावना समजले असते की बा कस्टमर लोक कसे त्रास देतात आपल्याला. आणि मी प्रत्येक कस्टमरला प्रॉपर सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही काही कस्टमर असे बोलतात आणि मी कसे निगेटिव्ह ज्या गोष्टी दाखवायसारख्या आहेत किंवा ज्या लोकांना त्रास होतो त्या व्हिडिओ दाखवतो, त्यामुळं असा आमचा समज झाला की मी कस्टमर कस्टमरला कायमच त्रास देत चालतो. तर तसं नाही, ह्या गोष्टी पण आहे. चार सत्त्याण्णव रेटिंग बघितल्यावर तुम्हाला लक्षात आला असेल की बुवा मी कसा परफॉर्मन्स देतो कस्टमरला. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि बस ओके.